नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम नवीन आणि प्रत्येकाला बनवायला जमतील अशा सोप्या पद्धतीने नारळी पौर्णिमेसाठी आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या ओल्या नारळाच्या तोंडात टाकताच विरघळतील अशा वड्या तयार करून दाखवणार आहे. एक खास ट्रिक वापरून आज आपण ह्या ओल्या नारळाच्या वड्या तयार करणार आहोत. त्याच्याने ह्या वड्या अगदी स्वीटच्या दुकानात आपण जी कोकोनट बर्फी जास्त पैसे देऊन विकत घेतो तशीच ओल्या नारळाची बर्फी अगदी स्वस्तात घरीच कशी तयार करायची ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर दाखवणार आहे. ह्या वड्या बनवण्यासाठी आपण ना मावा वापरलाय ना खवा वापरलाय ना चाचणी म्हणजेच साखरेचा पाक तयार करून आपण ह्या वड्या तयार केल्या आहे. तुम्ही ह्या वड्या तयार करून अगदी आठ ते दहा दिवस स्टोअर करून खाऊ शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता तोंडात टाकताच विरघळतील अशा ओल्या नारळाच्या वड्या कशा तयार करायच्या ते पाहूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी हे दोन मीडियम साईजच्या ओल्या नारळाचे खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. नारळाच्या कवटीतून हे खोबरं काढताना माझ्याकडून ह्या खोबऱ्याचे लहान मोठ्या साईजचे तुकडे झाले, पण हरकत नाहीये. तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि इथे हे तेल देखील मीडियम गरम झाले. ह्या तेलामध्ये मी हे खोबऱ्याचे तुकडे तळायला घालणार आहे. सुरुवातीला मी ह्या तेलामध्ये सगळे खोबऱ्याचे तुकडे बसणार नाही तेव्हा मोठ्या साईजचे तुकडे मी ह्या तेलामध्ये अगोदर तळून घेणार आहे. शिल्लक राहिलेले छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे मी दुसऱ्या बॅचमध्ये तळून घेणार आहे. तर आता हे खोबरं आपण तेलामध्ये का तळून घेतोय याचा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल. हलवाई ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी शक्यतो हीच ट्रिक वापरतात. याच्याने हे जे ओलं खोबरं आहे ह्याच्या पाठीचा जो ब्राऊन भाग आहे तो सुरीने अगदी सहज वेगळा करता येतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं हे ओलं खोबरं तेलामध्ये तळून घेतल्यामुळे हे खोबरं मिक्सरला अगदी छान असं बारीक दळलं जातं आणि सोबतच ह्याच्या वड्या खाताना दाताखाली खोबरं कचकच लागत नाही. वडी अगदी तोंडात टाकताच विरघळते आणि ह्याच्याने ओल्या नारळाच्या वड्यांच्या चवीमध्ये देखील फारच फरक पडतो. तर फुल फ्लेमवर मी हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे तीन ते चार मिनिट तेलामध्ये तळून घेतले. अशाच पद्धतीने मी उरलेले खोबऱ्याचे तुकडे देखील तेलामध्ये तळून घेणार आहे. इथे मी या बाउलमध्ये हे थंडगार पाणी घालून घेतलंय. बस हे तळलेले खोबऱ्याचे तुकडे मी ह्या थंड पाण्यात टाकणार आहे. खोबऱ्याच्या तळलेल्या दोन्ही बॅच मी ह्या बाउलमध्ये ह्या थंड पाण्यामध्ये घालून घेणार आहे. ह्याच्याने ह्या खोबऱ्याला लागलेलं सगळं तेल ह्या थंड पाण्यामध्ये निघून जाईल. ह्यांना थंड पाण्यामध्ये अगदी फक्त चार ते पाच मिनिट ठेवायचंय. तर हे पहा, तुम्हाला इथे दिसत असेल खोबऱ्याला लागलेलं तेल ह्या पाण्यावर तरंगतंय. तर आता ह्या खोबऱ्याच्या पाठीचा भाग मी सुरीने असा कापून काढणार आहे. ह्यांना तळून घेतल्यामुळे ही खोबऱ्याची पाट सुरीने अगदी सहज निघते. ही खोबऱ्याची पाट काढण्याचं कारण म्हणजे ही खोबऱ्याची पाट वड्यांमध्ये वड्या खाताना कचकच लागते आणि दुसरं म्हणजे या खोबऱ्याच्या पाठीमुळे वड्यांचा कलर सुद्धा बिघडतो.
असं खोबऱ्याच्या पाठीचा भाग काढून वड्या बनवल्या की वड्या मस्त अशा पांढऱ्या शुभ्र बनवून तयार होतात. या सगळ्या खोबऱ्याच्या तुकड्यांच्या पाठीचा भाग काढून घेतल्यानंतर ह्यांचे मी सुरीने असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ह्यांना मिक्सरमध्ये दळायला सोपं जाईल. तर ह्या ठिकाणी मी सगळ्या खोबऱ्याच्या तुकड्यांचे असे सुरीने बारीक बारीक काप करून घेतले. तयार केलेले सगळे खोबऱ्याचे काप मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायला घालणार आहे. तुम्ही ह्यांना मिक्सरमध्ये जेवढं बारीक करू शकता तेवढं तुम्ही ह्यांना बारीक करून घ्यायचंय. मी ह्यांना असं एवढं बारीक करून घेतलंय. तर आता परफेक्ट वड्यांसाठी सर्व सामग्रीचं प्रमाण मी तुम्हाला अगदी परफेक्ट मोजून दाखवणार आहे. तर हे मिक्सरला दळलेलं खोबरं किती भरतं ते आपण प्रथम पाहूया. तर इथे आपला हा एक कप भरलाय, अजूनही दळलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यात शिल्लक आहे. तर इथे हा दुसरा कप देखील आपला अगदी परफेक्ट भरलाय. आपलं हे दळलेलं खोबरं मेजरिंग कपाच्या मापाने बरोबर दोन कप भरलंय. दोन कप खोबऱ्याचा चव असेल तर बाकीची सामग्री कशी कशी आणि किती किती प्रमाणात घ्यायची ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी हा पॅन गरम करायला ठेवलाय. याच्यामध्ये मी दोन कपासाठी चार चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्सरला दळलेलं सगळं खोबरं घालून घ्यायचंय. ह्याला मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत तीन ते चार मिनिट साजूक तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. ह्याच्याने ह्या ओल्या खोबऱ्यातलं मॉइश्चर काहीसं कमी होईल. तर आता ह्याच्यामध्ये मी हे एक कप दूध घालून घेणार आहे. ज्या कपाच्या मापाने आपण मिक्सरला दळलेलं ओलं खोबरं मोजून घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने मी ह्याच्यामध्ये एक कप दूध घालून घेतलंय. दूध घातल्यानंतर फुल फ्लेमवर दुधामध्ये हे खोबरं तीन ते चार मिनिट चांगलं शिजून घ्यायचंय. बस ह्याला एकसारखं हलवत राहायचंय, म्हणजे हे पॅनच्या तळाला लागून करपणार नाही. आता ह्याच्यामध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने ही अर्धा कप मिल्क पावडर घालून घेणार आहे. मिल्क पावडरमुळे आपल्या ह्या नारळाच्या वड्या चवीला फारच टेस्टी बनून तयार होतात. मिल्क पावडर ही माव्याचं म्हणजेच खव्याचं काम करते. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही पाव कप साखर घालून घेणार आहे. तर दोन कप दळलेल्या ओल्या खोबऱ्यासाठी एक कप दूध, अर्धा कप मिल्क पावडर आणि फक्त पाव कप साखर याच्यामध्ये घालायची आहे. कारण असंही ओलं खोबरं चवीला थोडंसं गोड असतं आणि मिल्क पावडर सुद्धा हलकीशी गोड असते, तेव्हा ह्याच्यामध्ये साखर घालताना ही थोडीशी बेतानेच घालायची आहे. या प्रमाणानुसार वड्या चवीला अगदी परफेक्ट गोड लागतात. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही पाव चमचा वेलदोड्याची पूड घालून घेणार आहे. ह्याच्याने वड्या मस्त अशा सुवासिक बनून तयार होतील. फुल फ्लेमवर हे सर्व जिन्नस एकसारखे हलवत मिक्स करून घ्यायचे. जसजशी ह्याच्यातली साखर मेल्ट होत राहील तसतसं हे मिश्रण सुरुवातीला पातळ होत जाईल, पण जसजसं तुम्ही ह्याला फुल फ्लेमवर असं एकसारखं हलवून आटवत राहाल तसतसं हे मिश्रण तुम्हाला हळूहळू घट्ट झाल्यासारखं दिसेल.
अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. बस ह्याला एकसारखं हलवत राहायचंय, म्हणजे हे मिश्रण भांड्याच्या तळाला लागून करपणार नाही. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागलंय. तुम्ही जर नॉनस्टिक पॅन वापरला नसेल तर ह्या स्टेजला तुम्ही हे मिश्रण लो फ्लेमवर आटून घ्यायचंय, कारण हे मिश्रण स्टीलच्या किंवा मग ॲल्युमिनियमच्या भांड्याला फुल फ्लेमवर भांड्याच्या तळाला लागून करपण्याची शक्यता असते. तर हे पहा, इथे मी हे मिश्रण फुल फ्लेमवरच ह्याचा असा घट्ट गोळा होईपर्यंत आटून घेतलंय. तर आता तयार केलेलं वड्यांचं मिश्रण मी ह्या टीनमध्ये काढून घेणार आहे. या टीनच्या तळाला मी अगोदरच बटर पेपर लावून घेतला होता आणि त्याच्यावर थोडंसं साजूक तूप सुद्धा लावून घेतलंय. सगळं मिश्रण ह्या टीनमध्ये काढून घेतल्यानंतर ह्याची अशी एकसारखी लेवल करून घ्यायची आहे. तुम्ही एखाद्या वाटीच्या किंवा मग पेल्याच्या बुडाला थोडंसं साजूक तूप लावून ह्या मिश्रणावर फिरून देखील ह्याची एकसारखी लेवल करून घेऊ शकता. मी ह्या मिश्रणाची अशी या स्पॅच्युलाच्या साहाय्यानेच एकसारखी लेवल करून घेणार आहे. तर हे पहा, इथे मी या वड्यांच्या मिश्रणाची ह्या टीनमध्ये अशी एकसारखी लेवल करून घेतली आहे. बस आता ह्याच्यातलं मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. तर इथे आपलं हे वड्यांचं मिश्रण पूर्णपणे थंड झालंय. ह्याच्या कडा अगोदर अशा टीनपासून सुरीने सुट्या करून घ्यायच्या आहे. आपल्या ह्या ओल्या नारळाच्या वड्या फारच म्हणजे फारच मस्त बनून तयार होणार आहे. बस तर हा टीन असा पालथा करायचा आहे आणि ह्याला असं ह्याच्यावरती थोडंसं थापटायचंय. हे पहा, बटर पेपरमुळे ह्या टीनला वड्यांचं मिश्रण तळाला अजिबात चिकटलं नाहीये. ह्याच्यावरचा हा बटर पेपर आपण अगोदर काढून घेऊया. तर आता सुरीला थोडंसं तेल लावून ह्याच्या वड्या कापायच्या आहे, म्हणजे ह्या वड्यांचं मिश्रण सुरीला न चिकटता ह्याच्या वड्या छान कापल्या जातील. तुम्ही ह्या वड्या तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा मग आयताकृती शेपमध्ये कट करून घ्यायच्या आहे. मी ह्या वड्या अशा चौकोनी शेपमध्ये कट करून घेणार आहे. तुमचं हे वड्यांचं मिश्रण जर थंड करायला बाहेर ठेवून सेट होत नसेल तर तुम्ही ह्याला ह्याच्या वड्या व्यवस्थित कट होईपर्यंत एक तासभर फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचे, म्हणजे हे वड्यांचं मिश्रण फ्रीजमध्ये छान सेट होईल आणि तुम्हाला ह्याच्या वड्या व्यवस्थित कट करायला जमेल. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या ओल्या नारळाच्या वड्या अगदी परफेक्ट बनून तयार झाल्या आहे. स्वीटच्या दुकानात तुम्हाला ह्याच वड्या जास्त पैसे देऊन विकत घ्याव्या लागतील, तर घरीच तुम्ही ह्या अशा ओल्या नारळाच्या वड्या अगदी स्वस्तात तयार करू शकता. अतिशय पांढऱ्या शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा ह्या वड्या बनवून तयार होतात आणि चवीला सुद्धा अगदी विकतच्या वड्यांप्रमाणेच टेस्टी आणि सॉफ्ट होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या वड्या अशाच खायला घेऊ शकता किंवा मग तुम्ही ह्यांच्यावर तुम्हाला हवं तर तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालून ह्या वड्यांना तुम्ही हवं तसं सजू शकता.
तर हे पहा, अतिशय पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या ओल्या नारळाच्या वड्या ह्या ठिकाणी बनवून तयार झाल्या आहे. या वड्या सॉफ्ट तर एवढ्या झाल्या की अगदी तोंडात टाकताच ह्या वड्या तोंडात विरघळतील. मी दाखवलेल्या ट्रिकनुसार या ओल्या नारळाच्या वड्या खाताना ह्याच्यातलं खोबरंसुद्धा दाताखाली कचकच लागत नाही. खाण्यासाठी अतिशय टेस्टी आणि सॉफ्ट लागतात ह्या वड्या. प्रत्येक सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेऊन एका नवीन ट्रिकने परफेक्ट अशा ओल्या नारळाच्या वड्या कशा तयार करायच्या ते मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर दाखवलंय. त्याच्याने अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ह्या ओल्या नारळाच्या वड्या बनवत असाल तर तुमच्या वड्या अगदी अचूक आणि स्वीटच्या दुकानात मिळतात अगदी तशाच बनवून तयार होतील. या ओल्या नारळाच्या वड्या तयार करून तुम्ही ह्यांना फ्रीजमध्ये अगदी आठ ते दहा दिवस स्टोअर करून खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.